Satara जिल्ह्यासह महाराष्ट्रात पसरली शोककळा. 8 तासाची नवजात मुलगी, स्ट्रेचरवरती पत्नी आणि तिरंग्यावरती जवानाची विदाई. सातारा जिल्ह्यातील अरेदरे गावातील सैनिक प्रमोद परशुराम जाधव यांचं लग्न होऊन जवळपास 1 ते 1.5 वर्ष झाले होते. त्यांची गर्भवती पत्नी डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. त्याच्यासाठी 8 दिवसाची सुट्टी काढून जवान घरी आले होते. परंतु 11:30च्या आसपास जुने RTO ऑफिसच्या जवळ एका पिकअपला मोटरसायकल धडकून अपघात झाला व जवानाच्या डोक्याला मार लागल्याने जवान जागेवरच मृत पावले. हृदय हेलावून टाकणारी घटना म्हणजे या जन्मजात मुलीचा जवान चेहरा पण बघू शकले नाहीत. या घटनेमुळे अरेदरे गावासह सातारा जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. सोलापूर जिल्हा प्रतिनिधी MK news, Satara.
बाळाचा दाखवा, एक मिनिट, बाळाचा फोटो दाखवा त्यांना.
हे बाकी सगळे साईडला पाठीमागचे, चला साईडला बाहेर. परत कधी द्या तुमचं फ्लॅगचं.
बाकी साईडला जरा. बाळाचा दाखवा, एक मिनिट, बाळाचा फोटो दाखवा त्यांना.